नमस्कार. सर्व सुज्ञ नागरिकांना जाहीरपणे विनंती करण्यात येते की रेल्वे डिपार्टमेंटने रेल्वेमध्ये दिव्यांगासाठी असलेल्या डब्यातून प्रवास केल्यास त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणार. मध्य रेल्वेचे सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाची माहिती. आणि प्रत्येक रेल्वेमध्ये CCTV सुरू होणार. 3943 CCTV संच रेल्वे स्थानकावर उपलब्ध करण्यात आलेले आहेत. अद्याप CCTVचे बसविण्याचे काम सुरू असून रेल्वे गाड्यामध्ये CCTV लावण्यात येत आहे. रेल्वेमध्ये ऑनलाईन हेल्पलाईन यंत्रणा सुरू झालेली असून ऑनलाईन तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. बेकायदा प्रवाशावर कारवाईचे आदेश शासन व अन्य सुविधा लवकरच उपलब्ध करणार. प्रवाशाबाबत जनजागृती करण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेले आहेत. रेल्वेमध्ये दिव्यांग बांधवांना सुखकर प्रवास व्हावा या हेतूने रेल्वेमध्ये स्वतंत्र रेल्वे डब्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु या रेल्वेच्या डब्यामध्ये, दिव्यांगाचा राखीव असलेल्या डब्यामध्ये सर्वसामान्यच प्रवासी जास्त प्रवास करत असल्यामुळे खऱ्या दिव्यांगांना या प्रवास करताना खूप हालअपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. याबद्दल अनेक दिव्यांग संघटनेने शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये प्रवाशासाठी राखीव असलेल्या रेल्वे गाड्यामध्ये, डब्यामध्ये बेकायदा प्रवास करणाऱ्या प्रवाशावर कठोर फौजदारी कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात देण्यात आली. त्यामुळे दिव्यांगाच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या बेशिस्त प्रवाशांना आता लगाम लागू शकतो. दिव्यांगासाठी आणि दुर्धर आजाराने त्रस्त असलेल्या प्रवाशासाठी राखीव डबे आहेत, मात्र सर्वसाधारण प्रवासी त्या डब्यामध्ये प्रवास करतात. कधीकधी पोलीस कर्मचारी आणि इतर कर्मचारी सुद्धा प्रवास करतात. त्याविरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. याचिकेवर मुख्य न्यायाधीश नरेश पाटील यांच्या खंडपीठाने नुकतीच एक सुनावणी झाली. मध्य रेल्वेच्या सुरक्षा पथकाच्या वतीने सुरक्षा आयुक्त सचिन बलोंदे यांनी त्यासंबंधित केलेल्या कारवाईचा अहवाल दाखल केला. दिव्यांग आयुक्तांनी त्यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्यानुसार CST ते कर्जत आणि हार्बर रेल्वे मार्गावर 17 वरिष्ठ अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. त्या अधिकाऱ्याचे पथक त्यासाठी तैनात असणार आहे. नियम मोडणाऱ्या प्रवाशावर कठोर कारवाई करण्याचे आदेश रेल्वेच्या वतीने देण्यात आलेले आहेत. दिव्यांग प्रवाशाच्या डब्याला पिवळा रंग देण्याबाबत कारवाई सुरू झालेली असली तरी त्याला तांत्रिक कारणामुळे विलंब लागण्याचेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. नियमाचे उल्लंघन करून प्रवास करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिलेले आहेत.